शेतकऱ्यांनी आपले सोयाबीन दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत नाफेड मार्फत शासकीय खरेदी केंद्रावर विक्रीसाठी न्यावे, ज्ञानेश्वर शेजूळ यांचे शेतकऱ्यांना आवाहन. शेतकरी बांधवांनी आपल्याकडे उपलब्ध असलेले सोयाबीन दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत नाफेड मार्फत सुरू असलेल्या शासकीय खरेदी केंद्रावर विक्रीसाठी न्यावे, असे आवाहन भाजपा किसान मोर्चा जालना जिल्हाध्यक्ष तथा जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी केले. पुढे बोलताना ज्ञानेश्वर शेजूळ यांनी सांगितले की राज्यातील शासनाचे नाफेड खरेदी केंद्र बंद होण्याच्या मार्गावर होते, परंतु राज्याच्या पणन विभागाने केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडे सोयाबीनच्या शासकीय खरेदी केंद्रांना मुदतवाढ द्यावी या प्रकारची मागणी केली होती. या मागणीचा विचार करून केंद्र सरकारने दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी पत्रक काढून दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या आवार सचिव संगीता शेळके यांनी दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत सोयाबीनच्या नाफेडमार्फत शासकीय खरेदी केंद्रांना मुदतवाढ दिल्याचा शासन निर्णय जारी केला आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी आपल्याकडे उपलब्ध असलेले सोयाबीन येत्या 3 दिवसात शासकीय खरेदी केंद्रावर विक्रीसाठी न्यावे, अन्यथा दिनांक 6 फेब्रुवारी 2025 नंतर हे शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र बंद होणार आहे आणि भविष्यातील काळात शेतकऱ्यांना अडचण निर्माण होऊ नये म्हणून शेतकरी बांधवांनी या माझ्या निवेदनाचा विचार करून या मुदतवाढीचा फायदा घ्यावा, असे आवाहन भाजपा किसान मोर्चाचे जालना जिल्हा अध्यक्ष तथा जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री ज्ञानेश्वर माऊली शेजूळ यांनी केले. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.
सर्व शेतकरी बांधवांना कळविण्यात येते की गेल्या अनेक महिन्यापासून नाफेडमार्फत सोयाबीनची खरेदी करणे चालू आहे. शासकीय खरेदीची मुदत संपली होती, परंतु राज्याच्या पणन विभागाने केंद्रातील कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडे मुदतवाढ देण्यासाठी मागणी केली. या मागणीचा विचार करून या मागणीच्या अनुषंगानं केंद्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करण्यासाठी दिनांक 6 फेब्रुवारी 2025पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. माझी या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांना आग्रहाचे नम्र निवेदन आहे की त्यांनी 6 फेब्रुवारी 2025पर्यंत आपले सोयाबीन शासकीय खरेदी केंद्रावर खरेदीसाठी न्यावे.